श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, हरतालिका मातेचे व्रत, त्याचे नियम आणि सविस्तर पूजेविषयी माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सौभाग्य प्राप्तीसाठी तसेच ऐश्वर्य, सुखसमृद्धी यासाठी हरतालिका व्रत केले जाते. जन्मजन्मी अखंड आयुपण आणि सौभाग्य लाभावे यासाठी हे व्रत केले जाते. कुटुंबातील प्रत्येकाचा या व्रतावर विश्वास नेहमीच असतो. महिला आवर्जून हे व्रत करतात. या व्रताद्वारे सौभाग्याला मंगलमय मानणाऱ्या स्त्रिया मनोभावे श्रद्धेने विधिवत उमामहेश्वराचे पूजन करून आपल्या पतीसाठी सुदृढ आणि निरोगी शरीर, दीर्घायुष्य आणि अखंड सौभाग्यासाठी ही पूजा आणि व्रत वैकल्य करतात. आता हरतालिका व्रत म्हणजे काय हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे कोणतीही महत्त्वाची माहिती तुमच्यापासून स्किप होणार नाही. हरतालिका व्रत म्हणजे काय हे आपण आता पाहणार आहोत. सौभाग्यप्राप्ती तसेच वृद्धी आणि ऐश्वर्य समृद्धी यासाठी हे व्रत भाद्रप भाद्रपद महिन्यात शुद्ध तृतीयेच्या मंगल दिवशी केले जाते. आपस्तंभ ऋषींच्या सांगण्यानुसार तृतीया चतुर्थी सम्मिलित दिवशी हे व्रताचरण केल्याने स्त्रिया वै वै स्त्रियांना विधवापण येत नाही आणि मुलं नातवंडांनी वंशवृद्धी होते, अशा मान्यता या शास्त्रामध्ये आहेत. या व्रतामध्ये शंभो महादेवाला श्रेष्ठ दर्जा देण्यात आलेला असून पार्वती मातेने सुखप्राप्ती हा हेतू धरून हे व्रत आचरावे अशी सूचना दिलेली आहे असे सांगितले जाते. या दिवशी सकाळी लवकर उठावे. तदनंतर उठून स्वच्छ स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. घर स्वच्छ करून घरातील देवघरातील देवांची व्यवस्थित शुचिर्भूत अशी पूजा करावी. हे व्रत सुवासिनींनी आणि कुमारिका तसेच विधवा महिलाही करू शकतात. शंकराची पूजा आराधना म्हणून हे व्रत करतात. तसेच पुढील जन्मी उत्तम सौभाग्य लाभून सुदृढ असा पती मिळून सौख्य मिळावे यासाठी हे व्रत करतात. हे व व्रत भाद्रपद शुद्ध तृतीयेला करायचे असते. वटसावित्री, मंगळागौर याप्रमाणे हरतालिका पूजा सामुदायिक पद्धतीनेही साजरी करता येते. हरतालिका तृतीया मुहूर्त भाद्रपद शुक्ल पक्षाची तृतीया तिथी ही गुरुवारी पाच सप्टेंबरला दुपारी बारा वाजून बावीस मिनिटांनी सुरू होईल, तर सहा सप्टेंबरला दुपारी तीन वाजून एक मिनिटांनी संपेल. उदय तिथीनुसार हे व्रत सहा सप्टेंबरला केले जाईल. हरतालिका तृतीयेच्या पूजेसाठी शुभ मुहूर्त सकाळी सहा वाजून दोन मिनिटांपासून ते आठ वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत असेल. दोन तास एकतीस मिनिटे हा सर्वोत्तम वेळ पूजेसाठी आहे. तसेच प्रदोषकाळी पूजा पूजेचा वेळ संध्याकाळी पूजेसाठी सर्वोत्तम वेळ पाच वाजून सव्वीस मिनिटांपासून ते सहा वाजून छत्तीस मिनिटांपर्यंत आहे. या दिवशी बऱ्याच महिलांना प्रश्न पडतो की केस धुवावे की नाही धुवावे, तर नक्कीच या दिवशी केस तुम्ही स्वच्छ धुवून आंघोळ स्वच्छ अशी करावी. नवीन कपडे घालावेत. जी कपडे किंवा साडी मासिक पाळी किंवा सूतक विटाळामध्ये घातलेली असते अशी साडी या दिवशी घालू नये. घरातील पूजेची जागा स्वच्छ असावी. तसेच या दिवशी जुना ब्रश वापरू नये. एक तर नवीन ब्रश वापरा किंवा मग तुम्ही बोटाने सुद्धा दात घासू शकता. कारण हे व्रत एवढं पवित्र पद्धतीने केलं जातं की याच्यामध्ये आपल्याकडून चुका होता कामा नये. या दिवशी बऱ्याच महिला निर्जल उपवास करतात, परंतु जर शक्य असेल तरच फक्त पाण्यावर उपवास करावा, नाहीतर चहा, दूध किंवा फळांचे ज्यूस घेऊन तुम्ही हा उपवास तुम्हाला शक्य होईल अशा पद्धतीने करू शकता. तुमच्या मेडिकल कंडिशनचा विचार करून तुम्ही हा उपवास करू शकता. पूजा करताना दोन मूर्त्या घ्याव्यात, म्हणजेच एक माता पार्वती व एक दुसरी तिची सखी. पूजा मांडताना पूजेची जागा स्वच्छ करून घ्यावी. पूजेचे साहित्य तांब्याचे किंवा चांदीचे असावे. डाव्या बाजूला पूजेचा तांब्या ठेवावा. पूजा करताना सर्व साहित्य जवळच आणून ठेवावे, म्हणजे मध्ये मध्ये तुम्हाला उठावे लागणार नाही. हरतालिका व्रत करताना खास पत्री म्हणजेच पाने आणि फुले लागतात. त्याची सोय आधीपासूनच करण्यास सुरुवात करावी, म्हणजे धावपळ होणार नाही. प्राणप्रतिष्ठेनंतर विसर्जनपूर्व उत्तरपूजा होईपर्यंत त्या मूर्ती हलवू नये. मूर्ती मातीच्या असल्यामुळे पूजेचे सर्व काही विधी आहेत ते हळुवारपणे करावेत. मूर्तीवर फुले उडवू नये, पाणी उडवू नये, हलकेच फुले व्हावेत. देवीवर पाणी फुलाने शिंपडावे. त्यानंतर हरतालिके हरतालिकेच्या मातेची मूर्ती आणि शिवलिंगाची देखील पूजा केली जाते. तसेच हरतालिका कथेचे पठणही केले जाते आणि गौरीमी प्रियता नित्य अघनाशय मंगला सौभाग्यास्तु ललिता भवानी सर्वसिद्धेय या मंत्राचा जप केला जातो. देवाला अनामिकेने गंध लावावे. कुंकू, अक्षदा, उजव्या हाताची अनामिका, मधले बोट व अंगठा यांच्या चिमटीने अक्षदा व्हाव्यात. विड्याची पाने, उताणे व देठ देवीकडे करून देवीसमोर ठेवावीत. त्यावर सुपारी, एक रुपयाचे नाणे व नंतर त्यावर सुपारी ठेवावी. शे नारळाची शेंडी देवीकडे करून नारळ ठेवावा. देवीच्या उजव्या बाजूला घंटा, डाव्या बाजूला समई आणि तुपाचा दिवा किंवा निरंजन उजव्या बाजूला ठेवावा. उदबत्ती निर निरंजनाजवळ ठेवावी. पूजेचा पार प्रारंभ करताना समई प्रज्वलित करावी, निरंजन पेटवावे. देवीच्या मूर्तीवर प्रकाश पडेल अशा पद्धतीने उदबत्ती, निरंजन, कापूर आरती ओवाळावी. डाव्या हाताने घंटानाद करावा. श्री हरतालिका मातेचे व्रत व्रताची कथा वाचावी, त्याचा इतरांनाही लाभ घेऊ द्यावा. आरती म्हणावी. त्यानंतर देवीला महानैवेद्य दाखवावा. पूजा करणाऱ्या महिलेने संपूर्ण दिवस उपवास करावा. शक्य असल्यास पाणीसुद्धा पिऊ नये. रात्री जागरण करावे. पूजेनंतर माता पार्वतीच्या नावाने एका सुवासिनीची घना नारळाने ओटी भरावी. दुसऱ्या दिवशी सकाळी उत्तरपूजा होईपर्यंत समई पेटती ठेवावी. उत्तरपूजेनंतर हरताळिकेच्या हरताळिकेच्या मूर्ती, देवीवर वाहिलेली फुले, पत्री म्हणजेच पाने समुद्र, नदी, तळे किंवा वाहत्या स्वच्छ पाण्यात विसर्जित करावे किंवा ना निर्माल्यामध्ये टाकावेत किंवा एखाद्या मोठ्या झाडाच्या खोडाच्या खाली जरी गाडून टाकली तरी त्याचे खत होते. दुसऱ्या दिवशी सकाळी उत्तरपूजा करून व्रताचे पारायण किंवा सांगता करावी. हे व्रत अत्यंत प्रभावी असून शुभकारक, सौभाग्य रक्षण आणि सौभाग्याचे संवर्धन करणारे, यश, आनंद, कीर्ती, सुख, ऐश्वर, वैभव प्राप्त करून देणारे हे एक महत्त्वाचे महान असे सौभाग्य व्रत आहे.
प्राचीन काळापासून महिला हे व्रत करत आलेल्या आहेत. पतीचे प्रेम कायम राहावे, पती आरोग्यवान राहून त्याचे आयुष्य वाढावे म्हणून पतिव्रता स्त्रिया हे व्रत मोठ्या निष्ठेने आणि भक्तिभावाने करतात. त्यामुळे स्त्रिया स्त्रियांना अखंड सौभाग्याची प्राप्ती होते. तिच्या मनातील इच्छा पूर्ण होतात. भगवान भोलेनाथ तिच्या सगळ्या इच्छा पूर्ण करतात आणि तिला संतती, संपत्ती, सर्व काही सुख प्राप्ती होते. त्याचप्रमाणे कुमारिकाही हे व्रत करतात. त्यामुळे त्यांनाही इच्छित असा वर मिळण्यास मदत होते. त्यांच्या सर्व इच्छा अपेक्षा पूर्ण करणारा, त्यांच्यावर भरभरून प्रेम करणारा, आरोग्यवान आणि आरोग्यवान आणि धनवान, संपत्तीवान आणि भोलेनाथासारखा समजूतदार असा पती त्यांना मिळण्यास मदत होते. त्यासाठी कुमारिकाही हे व्रत करतात. तर व्हिडिओ कसा वाटला हे निश्चित कमेंट्समध्ये सांगा. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.